म्हाडाच्या आणि सिडकोच्या लॉटरीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे ती म्हणजे तुमची कागदपत्र नीट असणं. तुमची जर कागदपत्र सगळी अपडेट असतील तर तुम्हाला लगेच अप्लाय करता येतो आणि घर मिळण्याचे चान्सेसही जास्त असतात. जर तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये काही गडबड असेल किंवा जर एखादा डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्हाला जे घर लागलेलं आहे ते सरेंडर करण्याची वेळ येते. त्यामुळे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स नीट असणं, ते अपडेट असणं गरजेचं आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी म्हाडाच्या लॉटरीसाठी नेमकी कागदपत्र कोणती लागतात आणि यासाठी उत्पन्न मर्यादा किती आहे हे सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. MHADA किंवा सिडकोच्या घरांसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्यासाठी वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड बंधनकारक आहे. तुमचं जर लग्न झालेलं असेल तर जोडीदाराचं सुद्धा आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागेल. तुमचा मोबाईल नंबर आधार कार्ड सोबत लिंक असणं बंधनकारक आहे, कारण त्यावर OTP येतो आणि तो OTP तुम्हाला टाकावा लागतो. त्यानंतर तुमची जन्मतारीख, पत्ता, नाव हे पॅन कार्ड आणि आधार कार्डवरती सारखं असावं. त्यामध्ये जर काही गडबड असेल तर पुढे जाऊन प्रॉब्लेम होतो, त्यामुळे लक्ष द्या. यानंतर आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे डिजी लॉकर सोबत लिंक असावं लागतं. ते जर नसेल तर तुमचं रजिस्ट्रेशन होत नाही, त्यामुळे ते लिंक करून घ्या आणि त्याचा पासवर्ड महत्त्वाचा म्हणजे लक्षात ठेवा. यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे द्यावा लागेल, त्यावरती OTP येईल, तो OTP तुम्हाला सबमिट करावा लागतो. यानंतर तुमचा ईमेल ID सुद्धा कंपल्सरी आहे. ईमेल ID नसेल तर तो बनवून घ्या, कारण ईमेल ID वरती सुद्धा एक OTP येतो, तो OTP टाकल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होतं. यानंतर आता तुम्हाला ITR द्यायचं आहे. तुमचं लग्न झालेलं असेल तर जोडीदाराचं सुद्धा उत्पन्न तुम्हाला दाखवावं लागेल आणि दोघांचंही ITR तुम्हाला इथे सबमिट करावं लागेल. ITR नसेल तर तुम्ही उत्पन्नाचा दाखला सुद्धा बनवू शकता आणि त्यानुसार तुम्ही इथे अपडेट करा आणि मग तुमचं जे उत्पन्न गट आहे त्यानुसार तुम्हाला इथे घरांसाठी अर्ज करता येईल, पण दोघांचंही उत्पन्न दाखवावं लागेल. यानंतर तुम्हाला डोमोसाईल सर्टिफिकेट करावं लागेल. तुम्ही महाराष्ट्रामध्ये 15 वर्षापासून राहत आहात याचा हा पुरावा आहे, ते तुम्हाला कुठेही महाई सेवा केंद्रामध्ये काढून मिळेल. आता जर तुमचा डिवोर्स झालेला असेल तर जी काही डिवोर्सची कागदपत्र असतात ती तुम्हाला इथे सबमिट करावी लागतील, कारण पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको, पण ती द्यावी लागतात. यानंतर तुम्ही जर दिव्यांग असाल आणि दिव्यांग कोटामधून जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी दिव्यांग सर्टिफिकेट द्यावं लागतं, कारण त्यासाठी काही राखीव कोटा असतो, त्यामुळे घर हे लवकर लागतं. काही राखीव घरं ही जातींसाठी सुद्धा असतात, तर त्या त्या प्रवर्गामधून जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर जातीचा दाखला आणि कास्ट व्हेरिफिकेशन व्हॅलिडिटी हे सुद्धा तुम्हाला सबमिट करावं लागतं, दोन्हीही द्यावं लागतं. त्यानंतर तुम्ही जर विधवा असाल तर तुमच्या पतीचा मृत्यूचा दाखला असेल तर तो तुम्हाला इथे द्यावा लागतो, कारण काही विधवा ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा घरं राखीव असतात, तर त्यामुळे तुम्ही इथे मृत्यूचं प्रमाणपत्र जर नसेल तर ते बनवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. जर कोणी सैनिक असेल, माजी सैनिकाचं कुटुंब असेल तर त्यांच्यासाठी MHADA आणि सिडकोमध्ये घरं राखीव असतात, तर ती ती जी प्रमाणपत्र आहेत ती तुम्ही जर सबमिट केली तर तुम्हाला त्या त्या आरक्षणाचा लाभ इथे घेता येईल.
तुम्ही जर पत्रकार असाल किंवा कलाकार असाल, अभिनेते असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा राखीव घरं असतात. सरकारी कर्मचारी, केंद्र कर्मचारी त्यांच्यासाठी राखीव घरं असतात. ती ती कागदपत्र तुम्हाला द्यावे लागतील. यानंतर तुम्हाला बँकेचे डिटेल्स टाकावे लागतात. जी काही अनामत रक्कम जर घर नाही लागलं तर याच बँकेमध्ये परत येते. लॉटरीसाठी जी कागदपत्र लागतात त्याची ही लिस्ट आहे. तुम्ही हा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ही कागदपत्र रेडी जर केली आणि तुमच्याकडे जर असली तर लगेच तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सोपं जाईल. यानंतर जी काही आरक्षण वर्ग आहे आणि त्यासाठी जी कागदपत्र लागतात, जी प्रमाणपत्र लागतात ती कुठून घ्यायची ही यादी ही आहे. लॉटरीसाठी अर्ज करताना उत्पन्न गट महत्त्वाचा आहे. तुमचं जर वर्षाला पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न 6 लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला EWS मधून फॉर्म भरता येईल आणि जर तुमचं वर्षाला उत्पन्न 9 लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला LIG मधून फॉर्म भरता येईल आणि जर तुम्ही मध्यम उत्पन्न गट असाल तर त्यासाठी तुमचं वर्षाला उत्पन्न 12 लाखांपर्यंत असावं लागतं.
उच्च उत्पन्न गटासाठी कोणतीही मर्यादा नाहीये, ते कितीही कोटींमध्ये असलं तरी चालतं.
MHADA आणि सिडकोच्या लॉटरीसाठी जवळजवळ सगळी कागदपत्र ही सारखीच लागतात. त्या कागदपत्रांची लिस्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. उत्पन्न मर्यादा किती असावी हे देखील सांगितलंय. त्यामुळे तुम्ही सगळी कागदपत्र रेडी ठेवा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ जर थोडा जरी उपयोगाचा वाटत असेल, तुम्हाला ह्यामधून जर काही चांगली माहिती मिळत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मला इंस्टाग्राम, फेसबुकवरती फॉलोही नक्की करा. नमस्कार.